नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं का? तर आमचं पण चहा पाणी झालं आहे, आंघोळ झाली आता. आणि उद्या देवाला येरमाळ्याला जाणार आहे ना, त्याच्यामुळं मग चांगलं ते मनोज भावाबरोबर जात असतो सगळं सामान घेऊन. तर आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आमच्या आई आज मुंबईला चालली या, म्हणजे आज संध्याकाळी बहिणीच्या गावी जाणार आहे आणि तिथून परत मुंबईला जाणार आहे उद्या. तर तिला मुंबईला <clears throat> नेण्यासाठी नातू आणि आमची बहीण आली आहे, म्हणजे भाचा आणि बहीण आली. तर मुंबईला आज जवळजवळ वीस पंचवीस वर्षातनं मुंबईला चालली आई. पप्पू जन्मला होता त्याच वेळेस आलेली होती. तर आज वीस वर्षातून आमच्या मुंबईला चालली. म्हणली इथं घराचं पण बांधकाम चालू करायचं आहे, हे करायचं आहे. मग म्हणली बहीण म्हणली नेते आईला महिनाभर मुंबईला. तर मासिक झालं आहे, <clears throat> दोन तीन दिवस झालं. मग मासिक झालं तर म्हणली मग पुढच्या मासिकापर्यंत येते. मग पुढच्या मासिका वेळेस आमची जत्रा बी असती. तर आई जाणार आहे मुंबईला. बहीण आमची फोर व्हीलर गाडी घेऊन आली, त्यांची घरची गाडी आहे. आईला ट्रेननं जाता येत नाही म्हणून मग ह्याच्यावरच आली आहे. ट्रेननाचा आपले सॉरी फोर व्हीलर्समध्ये आली ती, त्यात जाणार आहे. तर आई बसली आहे इथं.
नाही, कडं काय इकडं टोकरली
काय ते उंदराने टोकरले
इकडे कडं काय यार, एवढं नाही
नाही काय ती इकडं अलीकडे चांगलं असतं ते.
कडं काय एवढंच कडं
आई जायची मुंबईला. आई तुला मुंबईला गेल्यावर कर म्हण का?
आता कोणाला काय होते.
किती दिवस झालं जाऊन मुंबईला?
मी वय ही लहान होता पाण्यात.
हा, हे जन्मला होता तेव्हाच गेली तिथं, त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली.
हम्म. म्हणजे
वीस पंचवीस वर्षातनं चालली मुंबईला
ही काय येईल
तर. आता चालली ती, पण जेवाय नको म्हणते ती, लगेच जाणार आहे ती दे गावाला. तर हाय थोडी भाकरी शिळी केलेली तेवढीच खाना खाते ती. चहा पाणी बी नाही केलं, नकोच म्हणते ती. काय त्यात भाकरी आहे त्या बघ दोन
हम्म बरं झालं तो नाही जेवत
का?
असेच तुझ्या
आईला म्हणलं कवा गेलती मुंबईला, तर आई म्हणते पप्पूच्या जन्माच्या टायमाला.
कवाच गेलेले का जण हो.
हम्म तिकडं
तर तुला आणायचं होतं हे जेवती डिलिव्हरीला, तर दादा कशी सुरू डिलिव्हरी झाली तुझी.
काल आणू काय सोडून?
नको काय नको काय तिकडं लक्ष्मी निवास राहतात थोड्या दिवस आलती, पंधरा दिवस.
हा तवा चालली
हा
हा.
ह्यात आहे ती भाकरी.
त्यांना खा बोलले थोडं.
आई आमची वीस वर्षात चालली मुंबईला, वीस वर्ष झाली. हा
हम्म
आता हे सामान बी तिकडं नेऊन ठेवायचं. आता हे काय जेसीबी यायचं आता पाडाय, पण नाही म्हटलं आता तुळजापूरून आल्यावर पाडायली.
पाडून लगेच घे बांधून. कोण गवंडी चांगला असेल त्याला दे.
मग गवंडी नाही भेटत लगेच.
मग रे हे एवढा उशीर लावते मग कसं काय बांधकामाला?
हॅलो.
मी नाही तर घी का बांधून पटकन.
पाया
चार पाच वाजता का? हां, चालेल. तो चेतन आलेला का नाही ना? बरं, चालतं.
आता मित्र आम्ही जेवायला लागले, म्हणजे जेवायला
हां, चालेल.
सांग तर काय झालं?
काय आहे समोर
नको.
कोणी केलं ते वड्या कच्च्या जायचं
वाडीला जातो आता, वाडीवर काय जातो भेटून जातो नंतर.
काय चढे ना
तिकडून जायचं तिकडून जातो.
तिथं तुझ्या जावाने बटाटे हे आणले ते दिवशी तेलाची बाटली
हा मला बोलले, म्हणलं सांगते मी नेतीन, मग आता नेलेलं पुढच्या महिन्यात बोलले.
हे तिला आणलं. हे लताबाईचं राहिलं एक गव्हाचं पीठ.
काय तुम्हाला घातलं नाही ते नाही नागून.
ते डाळ
मासिकाचं सामान आणलं ते डाळ गुळ सगळंच आणलं त्यांनी.
ते डाळ किती दळू सांगते नाणी. मी म्हणलं दोन किलो डाळ बस झाली.
कशाला
तिकडं न्यायला ते बेसनाला.
व्हायचं आहे काय
हम्म
हे तिनेच आणलेलं एक किलो डाळ गुळ आणलं एक किलो.
ते गहू पण झालेला नाही वाटा करायचं. सात सात पिशव्या झालेल्या ते.
होय त्याच्यामुळे घरचं होय ते. ते म्हणलं गहू बी न्यायचा म्हणून म्हणलं मग आईला बी न्यायचं आणि तीन
नीट ठेवा, चांगलं आहे, चालू आहे. पॅक करून ठेवतो.
तिथं लय राड्यात नाही जोडायचं.
असं नेऊन ठेवते तो एका साईडला मंदिराचा.
नको चावल.
हे पाडलं की घ्यायचं दोन महिन्यात कुठं लगेच सुरुवातीला तर पावसाळा असतो.
लगेच घे बाबा, त्यांच्या नादाला नको लावू. त्यांची सलाप असते.
फाउंडेशन असतो टेन्शन आहे, वरचं नाही आठ पंधरा दिवसात होत नाही.
फाउंडेशन लगेच कोण असेल गवंडी बघा चांगला ओळखीचा. ह्याला काय देऊन फायदा नाही, सार्थ आहे त्याचा.
ते घेत करत बी नाही लवकर. उद्या किती कवा जाणार आहे तुम्ही?
उद्या संध्याकाळी निघाल मग ह्याला आराम भेटेल ना आज संध्याकाळी ना उद्या दिवसभर.
किती तास लागते तरी यायला?
दहा दहा बा दहा अकरा अकरा तास.
किती वाजता निघू आपण? बारा वाजता ना?
हां.
तर थांब
संध्याकाळ दिवसात जायचं.
नाही, ट्रॅफिक असेल.
ट्रॉफिक असते उन्हाचा.
तरी कुठं थांबलो नाही ना आपण.
हं.
मी आमुष्या झाल्यावर चक्कर मारेन आता पंधरा दिवस मला आहे कार्यक्रम यायचे मला तिथे एका ठिकाणी ठाण्याला.
नाही पाळी आली वर शुभांगीला.
हो
पाच तारखेची होती, आली नाही.
अजून आठ दिवसांनी तपासायचं घरी किती वेळ
बघितलं डॉक्टरकडे बी नेलं
आहे मग संध्या मग चालतंय.
आणि सोनोग्राफी करायला सांगितलं ना.
गोळ्या हे जरा खायचं नाही तर कुठं विचारायचं डॉक्टरला.
नाही, डॉक्टरांनी दिलेत ना गोळ्या.
हम्म त्यांना विचारून घ्यायचं काय खायला लागलं तरी. संगोलीनं कालून काय केलं बघ काय
कोण खाल्लं?
तुला
बरोबर
होते का बाप्पाची बायको घरी? मी बघतो काय असलं तर.
खाना आता
खा की थोडी पुन्हा खाऊ तिथं खाय म्हणायचं.
भूक नाही.
अरे खा, दोन चार घास खा तर चांगलं बघ.
ते ॲसिडिटी झाली, जा जागरण झालं.
ओ मी गोळी खा की मग.
अगं ते पिशवी देऊ.
मला नंतर घेतो.
हाय गोळी तू त्या पिशवीत आहे माझ्या.
जाताना घेतो.
तुला घ्याय थोडं कालवून.
नको मला वास
ते मुलींचे आहेत त्यांचे डॉक्टर ओळखीचे आहेत, त्यांच्याकडे नेलं बघ त्यांना सांगून.
हम्म
ते बोल कोणाला सांगूच ना दोन चार महिने नाव बसलं.
हम्म पाच महिने असतो
आता का महिना होईल ना?
दोन महिने होते.
कसं काय?
मग आता गेला महिना आणि हा महिना पाच तारखेला आली नाही म्हणल्यावर गेल्या पाच होते.
नाही आता आज किती अकरा तर तारीख आहे, मग एकच महिना पाच दिवस झालं.
हां होय मग म्हणजे दु दुसरा होतोय ना चालू. मेच्या पाच तारखेला दोन महिने होते ना.
हम्म कांदा केवढा टाकलाय का? खा किती
बस.
खा किती कोण खायचं अर्ध.
खाऊन टाक, कोण खायचं नाही तर कोण नाही खात.
राहू दे.
खा ना तुम्ही एक एक.
नको ऑप्शन.
तू खा ती.
नाही खात.
हां हां
ती खा ना, दिले ती. ती खाय.
आता आता खरबूज बी नाही ते दिली असती पण पाणी आहे जहरात मी नाही आणत. मी कुठं असतो नसतो इथं आता.
हाय अजून.
मिरचू येते का ठेवा
काय अर्चना लावून जरा ते दिवस मावताना गेलती, म्हणलं मी जायची जण.
एखाद्या डब्यात ठेवा तसं.
हातला थोडं थोडं नेऊन तुला देवाला जाताना सीता
अगो बाया, तुम्ही इथं दारात बसल्याला मला गोड दिसत होतं, तुम्ही जायचा.
कुठल्या देवा
येरायला जाताना उद्या
अर्चना लय माणूस आहे ग.
येणार कधी तू?
परवा, उद्या जाऊन परवा दिवशी
पाड पाडस कधी मग
आल्यावर मला बस बाबा, मला नको,
खा दोन ना ते
नाही
मला नाही आवडत.
खा तेवढं, मी एवढं खातो.
ते का ते नाही खात त्यांना आवडत.
का खातो मग तू दोन खा मग.
त्यांच्या तिथून ना पत्र्याच्या.
आहे नाही त्यांची खोली, ते बेड करायचं, तिथं किचन करायचं, इकडं संडास बाथरूम करायचं आणि इकडं मागं हॉल करायचं.
हां, पुढं जागा होती.
हम्म इकडे एक दरवाजा करायचा वाटेला किचनच्या तिकडं, इथं मेन दरवाजा करायचा. पत्रा टाकून घ्यायचं, प्लास्टर फडची प्लास्टर करून बांधकाम करून घ्यायचं, प्लास्टर फडची बिडची कवा का होईना पण दमादमाने निवारा झाला म्हणजे झाला.
हम्म.
रोज बांधित नाही तुम्ही सत्तर.
येतच नाही ती लवकर.
फडची बी तसल्या इटचा एकदम हे नाही टाकायचं.
हम्म ते कालवून घे की
देवा
नको आम्हाला बस.
तुला घेऊन टाकते पण व्हायचं.
बस मला पण आहे. भाकर केले मला बस.
स्वतः त्याच्या तिकडे घरात नेऊन ठेवलं, तिकडल्या घरात सामान सगळं.
पवारच मोठं घर आहे,
आता हे आल्यावर काय करीन, सामान तिकडं काय थोडं राहिलं तर गॅस.
मध्येच मोकळं आहे सगळं.
हम्म सगळं आतल्या हात आहे, चांगलं आहे.
हम्म.
बापाची बायको होती घरी,
तिकट झालं. खाट कुठे तो
बाहेर झोपायला.
आई चालली कारगाडीत मुंबईला आता. आता बघू महिनाभर राहणार आहे तिकडं. हे कोणाही चालले ती आत्ताच आले ती लगेच चालली होती देवडीला थांबणार आहे संध्याकाळी.
चालशील ना?
इथे नाही, इथे इथे या.
इकडून येते का दगड आहे?
इकडून इकडून ये.
येऊ का?
कुठं
आई चालली मुंबईला. <laughs> मुंबईला चालली आई.
आहे? होय
घेऊन तिला काय म्हणलं जत्रा.
होय का?
<coughs> जत्राला येते म्हणते. <coughs>
महिनाभर अजून, महिनाभर महिनाभर मला काय महिना मला महिना आता पौर्णिमा आलीच की आता उद्या त्यातलं गेलं हो.
हा, कुठं महिना तरी महिना बी गेला, ह्यातला गेलं दहा बारा दिवस, दहा दिवस गेले, दहा बारा दिवस.
हा
पुढच्या बारा जत्रा.
आता येणार पौर्णिमेला दहा अकरा बारा काहीतरी
हाय ते दोन दिले ते की नव्या.
लय पांढरे पण घालते आता उद्या घालते
आहे, दहा अकरा तारखे असं काहीतरी आहे.
म्हणजे आठ तारखेला येतो इथं.
कसं हे दोनच द्यायची तरी तू दोन
जर मग त्याच्या बदल्या दिवशी मला मग आठवडा तिथंच गेला
असू
धरायचे
मला.
द्या वज तुम्हाला घ्यायचं का ती घेते ती वज धरा.
नाही जाऊ दे, काय ते
दोन. मला येते अहो.
मला त्याचे काय
हा, कोणी कोण आला तर नक्की तू ये जा.
नाही आता देवडीला उद्या, मग उद्या संध्याकाळी नक्की.
म्हणजे उद्या जाणार आहे काय? मी म्हणलं कोण चाललाय काय?
इकडे कशाला येऊन जा जवळ.
आता चालू
का येते तू बी?
नाही नाही, मला कसं वाटलं तिकून जाऊन तिकून देवडेवन जाऊन इकडं आलं, हे कोण असं चाललाय काय?
चला दोघे जरा आपल्या. एकाला दोघी नाही ते जात मी कुठं गहू ज्वारी घेऊन जातो ना, मग इकडे येऊन जाऊन तिकडून हवेने बरं पडतं मग
काय करावं बघ, तिकडे लय ते बघ दुःख आहे बघ, काय करावं.
नाही नाही, हा मग काय तिथं निघलं म्हणजे रस्त्यात निघलं म्हणजे विसरत नाही ना. सरळ म्हणलं
पुन्हा राहा थोडा दिवस तिथं.
मग आता तिला किती राहू राह वाटतंय त्यावर काय माहिती. पुढच्या जत्राला येईन आता पुढच्या महिन्यात
आता कुठं आता काय झालं की आता
आता मासे कुठलं किती तारखेला येतं पडलं
आहे तिकडे अजून एक आजी तुझ्या बोलायला,
ते आजी.
दहा अकरा तारखेला येईन.
हा हा जरा कालच आणते, परवा दिवशी संध्याकाळी.
तिला बडबड आहे आजी. ही तिसरंच बोलायची, ती तिसरंच बोलायची.
गावाला चाल
तिला चालू जाऊ दे की उभा राहा येत नाही वाटूळ.
चल ना मग.
चल ना मग का.
तुम्ही मध्येच थांबलाय.
गुडघा ताण घेऊन गुडघा हे त्याला वाळून घ्या. ते गुडघ्यानं बेजार झाला.
गाडी बी गेली नसती लावून गाडी
गाडी होईल आता पाणी मारलं का नाही मग हे सोलिंग केलं म्हणजे मग काय नाही पुन्हा हे आपलं काय ते
आता कळायला लागलं बघ कुठला हॉल आणि कुठला बेड. इतके दिवस काहीच कळत नव्हतं, आता लागलंय ते भीमतल्याशिवाय ओळख.
हे वर आले, हा वर आल्याशिवाय कळत नाही.
वर केल्याशिवाय पूर्ण हे झाल्याशिवाय नाही.
हा
हा नुसत्या कॉलमवर मी राहायला लक्षात येत. गाडी तिकडे लावली या वडाच्या झाडाखाली. हे लोक आले आता आंघोळ केल्या आणि लगेच चालले ते नाश्ता करून. कुत्र्याने चप्पल कुठं गावली? गावली आहे बापू चप्पल?
ती कुणा तिकडे नेलते
इथं कुत्री आहे ती कुत्री चपलेले नाही ती या आमच्या बी नाही त्या काय विचार.
लाकडाचं एक चप्पल दे.
गावली गावली.
बरं मी आलं आलं लक्ष दे.
नाही तोडून टाकलं.
आयशी चालते आई काठीवर आणि आई चालली मुंबईला आता बऱ्याच दिवसातनं चालली, वीस वर्षातनं. पप्पूच्या जन्माच्या टायमाला गेली ती, आता चालली आहे.
पुन्हा मग लागल पावसाळा, मग म्हणलं पावसाळ्यात तिथं मग पुन्हा लय कुठं खालती वरती फिरायला येणार नाही.
हम्म ते सारखा पाऊस असतो मग तिथं ती जना उतरून खाली येते बसत बसत बसत.
तिकडे पाऊस जास्त असतो, काय चालू असतो
तर मग पावसाळ्यात ती पार्किंगला बी आता ओलं असतं.
पण तर नसतोच पाऊस तिथं असा
हम्म
हा लागून राहत नाही.
उघडतो.
मग आता ओलंच होतं पावसाळ्यात. पाऊस लागला तर मग यायला लागेल जायला लागेल लय वांदं होतं.
चपल्या आईच्या हाय त्या पण नाही त्या घालाय तिला चपल्या
पिल्लू कुत्र्यानं आधी.
चपल्या घालायत नाही त्या तिकडं गाडी लावली आणि आई चालली आता. आता इथनं जाणार आहे तिच्या सासरीन, उद्या तिकडं मुंबईला निघणार आहे ती. होय, तिला आता बसाय नाही आलं तर माग झोपू दे मागच्या शेटावर, तिला उचमळत असतं, गाडी सहन होत नसते.
नाही
हम्म म्हणून झोपायचं खाली, झोपल्यावर नाही काय होत. आई चालली तिकडं मोबाईल चालली या. हा जाते म्हणजे पंधरा तीन आठवडं.
पाण्याने पुसून
आईची मैत्रीण आहे आमच्या तिकडे यायची बसायला आणि पाखराने गाडी सगळी ही केली या.
कपडा देऊ का?
पाखराने नाही, पाखरा नाही तेवढी घाण केली. ही असलं पडलंय पिकून फुटले त्यामुळे फुटले. एवढी पाखर कुठली हाकते ती लगेच.
पाखराच्या हातात ती पडलं ते वरून ते लगेच ते आपल्या वर
हे आमच्या आईच्या मैत्रीण आहे ताई.
निघाली काय?
नाही का म्हणलं, पण ती न्यायला आली गाडी आणि काय करावं तर म्हणते.
हे तर मी म्हणलं घर बांधायचं हे काय लगेच तर कुठलं होतं येस तर म्हणा, पण येस तर कुठलं होतंय तेव्हा.
येस तर नाही फोन न्यायला आली काय?
चल. हा हा चल, हा थोडा दिवस
किती गार सावली पडते उमराची.
बरं आहे ना एवढं सावली
ही ओखी ओखी फुटतंय, ही उमरा हे फुटतंय
कावळा आहे बरं
आदळत्या जोरात
नाही, एवढंच घाण केलेलं नाही एवढी, ही फुटलं या.
आता इतक्या जीवनच बाहेर
कावळा खाते ते पण नाही पडत.
ती भांडी एक दोन घासली केली हलकं मोडलं येऊन बस.
हा बाई गेली असेल का आम्हाला? कालच म्हणली होती जाते बघ मावशी, रोज जाते ती कामाला, गरीब कटत नाही.
बरं आहे एवढं सावली घरी.
हा
कोणी बांधलंय गं
सावट
कोणतं?
वसंत
अगं बया, मग बांधलं.
काय गं?
आता ह्याला वाड्याच्या वाडीला जाता काय?
हा तिथून जाताना गाठ घेऊन जातो नंतर.
तुम्हाला जायला पाच वाजायच्या घरी.
ननंद हा उद्या
उद्या संध्याकाळी निघता काय?
तुझ्या नंदा येते तिकडं, ते गाठी घेऊन जा, फोन येते ते इकडून इकडून या
संध्याकाळी आता शेतपावरून जायचं ते म्हणलं इकडून निघू ना,
होय.
इकडून या.
तिकडून बी शेतपावरून जायला लागते त्याच्या म्हणलं मग
हा हा. काल मातीकडला आली तिकडे मधली जाव आली तिथं
राहू उद्या पाणी मार मग
एवढं चांगलं. साडेसात हो साडेसात महिन्याचा गडी
जेवण केली
तपकीर घेतली का म्हणली आई? आईला तपकीर
काय म्हणते ते घेतलं का म्हणते ते?
हा घेतले दे पेरू भात काय लय वर वाटा सकाळ
हा किती तुला माहिती
ते तर राहिली काय मग?
आहे का? काय कुठं टाकली? मागं टाकली का?
कुठं टाकली
मागं बघ आहे का? बस हाय हाय बसा.
हाय का येऊ का ताई?
होय होय किती पुढच्या महिन्यात घेऊ जत्रेला.
ताण दिलाय पुढे
बसलं म्हणजे उठायला आता पुढच्या दिवसाने येतं बघ.
येते आपल्या उन्हाळ्यात
तिकडून या बाजूला तिकडून
आता जात आहे पंधरा तीन आठवडे निघून.
आता निघून जातील दहा पंधरा. मग काय
काय होतंय?
गाडी लागत
लागत असते तिला गाडी, उचमळत असतं, पण माग झोपायला लाग फिरायला लागले की झोपायचं आहे माग. हो
लावून देत जाऊन बस बसून
काय रिकाम केलंय रिकामच आहे.
रिकामच आहे ती.
आता शेट रिकामी बसायला ते झोपायला
आई बसायला लागली माग आता. तिला म्हणलं नाही जर उचमळायला लागले केलं तर आपलं माग झोपून जा.
येते का? पकड पकड.
ताण दिला.
बस बस सर.
फिरल्याने झालं का? नाहीतर झोप लावून जा, काय होत नाही त्याला.
तिथं
अशी पड नाही तर उशी पण आहे.
हाय गोळ्या संग नाही आहेत गोळ्या बी आणल्या असं थोडं बस मग पुन्हा अंग टाकून दे.
नाही झोपून गेल्यावर नाही काय होत माग.
हाय गोष्टी तिथं दुखायचं नाही.
आता काय नाही, उद्याच जरा लांब प्रवास आहे.
हा उद्याच थोडं लांब आहे.
हम्म. नाही मला पण नाही गाडी सहन होती,
संध्याकाळ संध्याकाळच निघायचं आपलं, उन्हाचं नको बाबा.
हा संध्याकाळचं निघणार आहे उद्या.
मग काय सकाळचं नाही जमत.
मला पण नाही गाडी सहन होती.
उन्हाळ्यात जास्त हे असतं ना. खिडक्या उघड्या ठेवू पुढे.
पण झाले ते बाबा घेतले ते अंगावरलं तिसरं आहे.
हा
दोनच ना, दुसरं बी घेतलंय का?
कशाला इतकं कशाला घेतलं काय?
एक नवीन आणि एक जुनं.
अहो बघ की कोणा आणि कशाला घेतले ते कोणा ठेवलं.
हम्म, हाय.
पोचल्यावर मग फोन करा उद्याच्याला.
उद्या निघताना करेल.
हं चालले इथं बी तिथं बसायचं, तिथं कुठं उठायचं म्हणलं जाऊ दे म्हणलं. सावकाश जा रे म्हणे हो. हम्म हा मित्रांनो गेले आता आई मुंबईला आणि त्याला करमत नसतं बरं का, पण जाऊन येते म्हणली. बहीण आलती मग म्हणलं कशाला नको म्हणायचं, नेऊ द्या म्हणलं. एवढ्या मोठ्या इथं अंगणात कोणच नाही, आता मीच एकटा. चुलत भाऊजाईला सांगून गेली, म्हणली जाती म्हणली योगेश्वर लक्ष ठेव म्हणली. आज बऱ्याच दिवसानं भाचा जन्मला होता साडेसात महिन्यात, त्यावेळेस मुंबईला गेलती. त्याच्यावर आता वीस वीस कसं जास्त दिवस झालं, मी पंचवीस वर्ष झालं आई मुंबईला जाऊन. आता गेली, जाताना रडत होती मला म्हणली, कारण मी कुठं बाहेर गेलो ना तर भाऊ होता तेव्हा मी यायचोच. आता सुद्धा आई भाऊ जरी नसलं तरी मी येत होतो. आल्यावर किती बी रात्रीचं आलं तरी जेवला का केलं का विचारायचे. आता महिनाभर मला सुद्धा करमलं करमणार नाही, का तर बाप गेला तर गेला, पण आता घर बी बांधायचं आहे, मग कुठं थांबायचं काय म्हणून बहीण म्हणले घेऊन जाते. पण बहीण बी रडली, कारण गेल्या वेळेस होता तेव्हा बाप होता, ज्यावेळेस आलती त्यावेळेस, कारण इथं आलती त्यावेळेस बाप होता, भाऊ होता आमचं. मित्रांनो आईबापाच्या माघारी काही नसतं कोण कोणाचं, त्याच्यामुळं आई वडील आपले विठ्ठल रुक्मिणी आहेत. त्यांना आई वडिलांना वेळेवर खायला प्यायला दवा दवाखाना औषध पाणी करा, का तर त्यांनी दुनिया दाखवली आपल्याला <clears throat> आणि आईबापामुळेच आपण आहे, हे जग बघायला मिळाले आपल्याला. <clears throat> बहीण रडली, मला सुद्धा मी आई दत्त रडलो नाही, पण ते आमच्या चुलत भाऊजाईजवळ आई रडली, म्हणली माझ्या योगेश्वर लक्ष ठेव म्हणली, बाप नाही ते नाही म्हणली, माझं तर किती दिवस आहे, तिला असं म्हणजे करमायचं नाही.
मित्रांनो, दोन चारच रुपये चिल्लर होती आणि तेवढी मला म्हणली राहू दे तुझ्यापाशी. म्हणजे आईबापाची माया कशी असते बघा की. हो काय एवढं चिल्लर आहे का, मला वाटतं ही पन्नास साठ रुपये असते ना, नाही तीसच रुपये आहे ती, तीस रुपये आहे इथं आणि एवढी चिल्लर आहे. तर आहे नाही माझ्याजवळ जाताना पैसे दिला, म्हटली राहू दे आता मी एवढ्या पैशाचं काय करणार आहे. पण आई बाबाची माया, एवढे पैसे दिले नाही मला जाताना. म्हणली माझ्या योगेश्वर लक्ष ठेवा, म्हणली कुठं आलं तरी मला संध्याकाळी जेवलं का म्हणलं तरी मला समाधान वाटायचं. पण आपल्याला विचारणार कोण नाही. एवढे पैसे दिले आहे ना, राहू दे आता मी पन्नास साठ रुपयाच काय करणार. पण एक मायाच्या पोटी, कारण आई वडिलाशिवाय माया कोणाला नसते. तर चला मित्रांनो, आई मुंबईला गेली, पालघरला राहणार आहे. तर बऱ्याच दिवसातून आमची आई मुंबईला गेली, मला पण नाही करमणार, मी उद्या देवाला जाणार आहे. एवढं पैसे दिलं मला खरंच एवढा आनंद असं आला ना की एवढं पैसे देऊन गेली तिच्या म्हणे मी जायची राहू दे, तिच्याजवळ कुठलं पुन्हा असं कोणीतरी दिलेलं शिल्लक ठेव, एवढंच पैसे बघ. आई बाबाची माया खरंच. असं मित्रांनो, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आई जरी मुंबईला गेली तरी मी माझ्या पद्धतीनं व्हिडिओ काढेन, तुमची साथ सपोर्ट असंच राहू द्या. आता मला महिनाभर काय दाखवता येणार नाही, त्याच्यामुळं मी जसं असेल तसं व्हिडिओ काढन, घर बांधायचं हे करायचं. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.